बंटी बंटी संटी बंटी कुंटी यांच्या आशीर्वादाने आणि कठीण परिश्रमानंतर पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
क्या बोला तूने?
तर
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
कांदे लागण झालेली आहे आपली. आता मोटर चालू करायची, लाईट आहे की नाही बघूया. हे बघा अशा पद्धतीने गबळ होतं इकडं. इथं आपण मीरा एकाहत्तर जे औषध आहे ते मारलेलं आहे. म्हणजे मीरा एकाहत्तर म्हणजे डायरेक्ट सत्यानाश राहतो, पूर्ण हिरवं होतं. आता हे पूर्ण काळं काळं दिसतंय, तुम्हाला बघू शकता. या पूर्ण तुकड्याला मीरा एकाहत्तरच्या दोन पॅक पुड्या लागले आहे. पलीकडे आपली विहीर आहे. आता तिकडे चाललो आहे आपण चालू करायला. तर मित्रांनो बघू शकता इथं मक्का टाकलेली काल काल मक्का टाकली इथं. आणि हे बघा ही अशी विहीर आहे, चार पाणी आहे बा, बघू शकता तुम्ही. हो, कोण आहे रे? याला कुलूप लावलेली असते सेफ्टीसाठी, मध्ये इच्चू काटा वगैरे जाऊ नये म्हणून. आता आपण लाईट चेक करूया पहिले. हे बघा सर्व सोय आहे आपल्याकडं, लाईट आहे, इथं वायर लावलेली. होय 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 होय, लाईट नाही काय भानगड स्टेट. बघा लाईट जर नाही चमकला तर हे टेस्टर आहे, टेस्टरने चेक करायचं.
याच्यात लाईट दिसत नाही.
शा कधी कधी होऊन जातं, जाऊ द्या काय हरकत नाही. लाईट आहे पण आपलं दोन्ही पण चालत नाही, याचा अर्थ आपलं डोकंच बंद पडलेलं आहे असं समजून घ्यायचं.
बात तो सही है। <laughs>
परत एकदा चेक करून बघू. माझ्या मते आर्थिंगला पाणी नाही. वा अरे हे बघा, हे कारण आहे बघा, ही वायर तुटलेली आहे, याच्यामुळे लाईट लागला नाही. हे तर बघितलंच नाही. हे बघा पिवळी वायर तुटून खाली पडलेली आहे. आता ही जोडतो मी. आता वायर जोडलेली आहे, बघू शकता ही वायर. आता जर लाईट नाही लागला ना, मायला मी कोरड्या एरीत जीव देईल डायरेक्ट. असं स्टार्ट झालं. सॉरी माय मिस्टेक, माझ्या चुकीमुळे झालेलं आहे सगळं, काय हरकत नाही. आणि आता मोटर चालू झालेली आहे, बघू शकता कसं पाणी चाललंय. सू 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 सू,
बात तो सही है। <laughs>
क्या बात है, क्या बात है,
कोई बात नहीं.
वा वा वा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेतात पाणी कसं चालतं, सू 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 सू,
अरे बस कर भाई.
आपलं झुळ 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 असं पाणी चालतं बघा. आता मोटर चालू झाली, पाणी कसं चालतं सू सू आपलं जू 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 जू. आता चालू आहे कांदे भरायचं. बघा कांदे दाखवतो तुम्हाला, या असे कांदे बघा. आता याला चालू आहे दुसरा पाणी. या पाण्याच्या नंतर जर समजा तण वाढलं तर याला तणनाशक मारावं लागणार. तणनाशक म्हणजे बारीक बारीक जे गवत उगतं ना त्याला तण म्हणतात. तणनाशक मारावं लागेल या पाण्याच्या नंतर जर उतरलं तर, नाहीतर मग अजून एखादा पाण्याच्या नंतर मारलं तरी. या बघा अशा पद्धतीने रस्त्याने पाणी चालतं. कसं चालतं, सू सू सू. तर मित्रांनो बघा, ही छोटीशी चिमणी तिचं पोट भरण्यासाठी दिवसभर उन्हातान्हात चिखलात फिरते. येवलासा जीव बघा, दिवसभर फिरायचंय तिला, तिचं आणि तिच्या पिल्लांचं पोट भरवण्यासाठी दिवसभर फिरते ती, चिखलात काय उन्हात काय. तर मित्रांनो बघा हे काय माझ्या हातात, जो सांगेल त्याला एक युनिक बक्षीस भेटणार आहे माझ्याकडून. हे माझ्या हातात काय आहे, ही वस्तू जो सांगेल त्याला माझ्याकडून एक गिफ्ट भेटणार आहे. तर सांगा काय आहे माझ्या हातात. तर मित्रांनो हे बघा, एका तासात एवढं भरणं झालेलं आहे. आता राहिलं आहे फक्त एवढं भरणं, बघून घ्या. एवढं भरलं. आता लाईटीची गॅरंटी पण संपत आलेली, लाईट पण जाईलच आता थोड्या वेळात. आणि इकडं थोडंसं राहिलेलं आहे, हे माझ्या मते उद्या होईल, काय हरकत नाही. आणि हे बघा, हे आंब्याचे झाड आहे दोन, हे एक इकडे एक, आणि याच्यामध्ये जे दोन झाडं दिसत आहे ते निंबू आहे, निंबू, निमुडा निमुडा निमुडा. तर मित्रांनो हे बघा, लाईट गेलेली बरं, काही झालं नाही, लाईट गेली, आता उद्या परत यावं लागणार आहे. ते तिकडे थोडंसं राहिलेलं आहे बाई. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.